मग माझी अशी इच्छा आहे की आपल्या साताऱ्यामध्ये अजिंक्यतारा किल्ला आहे, मग या किल्ल्यावरती सर्वात मोठं स्मारक शिवाजी महाराजांचं झालं पाहिजे.
हो. वा, <laughs> खूप छान, खूप छान.
मी कधी मला नगराध्यक्ष व्हायचंय या दृष्टिकोनातून कधीच काम केलेलं नाहीये.
हां.
सातारा शहराला एका नवीन चेहऱ्याची किंवा उच्च शिक्षित व्यक्तीची आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक जनतेसाठी जी तळमळ असते की बाबा ही कामं जनतेसाठी झालीच पाहिजे, अशा व्यक्तीची गरज आहे.
हो. नमस्कार, मी वसुंधरा खांडके. Lokvrutta मध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपल्या स्टुडिओमध्ये सामाजिक कार्यकर्त्या शिवानीताई कळसकर यांना आपण आमंत्रित केलंय. शिवानीताई कळसकर गेली अनेक वर्षांपासून सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. जिद्दीने आणि आत्मविश्वासानं त्या कार्यरत आहेत. त्यांनी डिप्लोमा केला इंजिनिअरिंगमध्ये. सामाजिक कार्याची आवड असल्यामुळं त्या या क्षेत्रात त्यांनी आता पाऊल ठेवलेलं आहे. तर शिवानीताई, Lokvrutta च्या स्टुडिओमध्ये आपलं स्वागत आहे.
Thank you.
स्वच्छ सातारा, सुंदर सातारा आणि वेगळा सातारा असं त्यांचं स्वप्न आहे आणि त्या स्वप्नाचा पाठपुरावा करत त्या कार्यक्षेत्रात मोठ्या जिद्दीनं काम करत आहेत. तर शिवानीताई, तुम्ही उच्च शिक्षित आहात आणि त्याचबरोबर सामाजिक क्षेत्राची तुम्हाला इतकी आवड आहे, तर हा प्रवास जाणून घ्यायला आम्हाला खूपच आवडेल.
इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग केल्यानंतर मी एक्झाम दिली होती MSEBची आणि त्याच्यामध्ये पास झाले, पण मला ज्या ठिकाणी हवं होतं त्या ठिकाणी मला ते म्हणजे तो एरिया मिळाला नव्हता, थोडंसं लांब होतं.
अच्छा. ओके.
आणि तो या कारणामुळे मी आपले खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्याकडे गेले होते की मला सातारा MSEB मध्ये करून द्या, थोडंसं मला जाण्या येण्यासाठी पण बरं पडेल आणि माझं बाळ पण लहान होतं.
अच्छा.
तर त्यावेळेस महाराज साहेब मला बोलले की आत्ता आपल्या साताऱ्याला एका सामाजिक मदतीच्या हाताची गरज आहे. असे खूप जण आहेत जे डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, खूप जण आहेत साताऱ्यातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात, भारतात अशा प्रकारे शिक्षित असलेले खूप जण आहेत. पण गरज आत्ता आहे ती एका शिक्षित असलेल्या सामाजिक कार्य करणाऱ्या व्यक्तीची.
बरोबर.
मग त्यांचे हे शब्द माझ्या मनावर छाप करून गेले आणि त्यामुळेच मी त्यावेळेस ठरवलं की आपण देखील समाजासाठी काहीतरी करायचंय.
वा. <chuckles> अच्छा.
आणि मग मी या क्षेत्रात पाऊल ठेवलं.
वा. म्हणजे आपण म्हणतो की बीज कुठं रोवली गेली किंवा पाठिंबा कुठे मिळाला तर त्याचं हे उत्तर असेल तुमच्याकडून.
हो, अगदीच.
आणखीन काय, म्हणजे घरातून म्हणा किंवा असा कसा काय पाठिंबा होता, काय होतं रिॲक्शन्स घरातल्यांच्या?
घरातल्यांचं काही नव्हतं, म्हणजे माझे पप्पा ST driver आणि त्यांचं असं होतं की माझ्या मुलीने उच्च शिक्षण घ्यावं पण त्यांची अशी जबरदस्ती नव्हती की बाबा तू हेच कर, तू तेच केलं पाहिजे, असं काही नव्हतं.
अच्छा.
तुला ज्या क्षेत्रात आवड आहे त्या क्षेत्रात तू जा, आमचा पाठिंबा तुला कायम असेल. त्यामुळं त्यांचं देखील काही नव्हतं आणि मला या क्षेत्राची आवड आधीपासूनच होती. त्यात अजून मला महाराज साहेबांनी थोडंसं पुश केलं, त्यामुळे मग मी ठरवलं की मला समाजसेवाच करायची आहे.
<laughs> शिवानीताई, नगराध्यक्ष पदासाठी तुम्ही इच्छुक उमेदवार आहात का?
मी कधी मला नगराध्यक्ष व्हायचंय या दृष्टिकोनातून कधीच काम केलेलं नाहीये.
हां.
मला समाजसेवेची आवड होती आणि कुठल्याही पदासाठी समाजसेवा करणे हे मला पटत नाही.
हो. हं.
म्हणजे आपल्या कार्यातून जनतेनं किंवा आपल्या महाराज साहेबांनी ठरवलं पाहिजे की बाबा ही या पदासाठी योग्य आहे.
हो.
त्यामुळं मी कुठल्या पदासाठी काम नव्हतं केलं.
हं, हं.
मला फक्त लोकांच्या समस्या जाणून घ्यायच्या होत्या, त्या समस्यांसाठी मार्ग काढून द्यायचे होते आणि ज्या ज्या ठिकाणी माझी मदत लोकांना होईल ती कामं करण्यासाठी मला फार आवडतात.
नक्कीच. हं. हं, हं. हां. <laughs> म्हणजे खरी तळमळ आहे समाजसेवेचं काम करण्याची.
हो. हो.
तर ह्याच मुद्द्यांवरती आपण काहीतरी आज काही पॉडकास्टमध्ये आपण मुद्दे हे तुम्ही या मुद्द्यांवरती प्रकाश झोत टाकाल अशी आशा करते. काही मुद्द्यांवरती आपण चर्चा करूया.
हो, नक्कीच.
तर मला असं विचारायचंय की तुम्ही निवडून आलात तर तुमचं प्राधान्यक्रम कुठल्या असतील आणि ते साध्य करण्यासाठी तुम्ही कोणती पावलं उचलाल? तुम्ही काय असं तुम्ही डोक्यात ठेवलं असेल किंवा तुम्ही आराखडा काही केला असेल तर त्याबद्दल पण सांगा.
हो, नक्कीच. म्हणजे आता मला असं वाटतं की सातारा शहराला एका नवीन चेहऱ्याची किंवा उच्च शिक्षित व्यक्तीची आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक जनतेसाठी जी तळमळ असते की बाबा ही कामं जनतेसाठी झालीच पाहिजे, अशा व्यक्तीची गरज आहे.
हं. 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 हो.
आणि मी कोरोना काळापासून, म्हणजे ज्यावेळेस कोरोना आला होता तेव्हापासून कार्यरत आहे की अगदी घरोघरी जाऊन लोकांच्या समस्या जाणून घेणं, त्यांना कोणत्या गोष्टीची गरज आहे ती गोष्ट तिथपर्यंत पोहोचवणं, अशा पद्धतीने मी कामाची माझ्या सुरुवात केली होती आणि तेव्हापासून ते आजपर्यंत मी त्या क्षेत्रात कार्य करत आहे.
हं, हं, हं. हं, हं. हं. हं, हं, हं. हं, हं. अच्छा.
आणि माझी प्रायोरिटी म्हणजे आता प्रत्येक कॉलनीतल्या व्यक्तींना वाटतं की बाबा आमच्या गल्लीमध्ये किंवा कॉलनीमध्ये रस्ते चांगले पाहिजेत, रस्त्यांच्या साईडला जे लॅम्प्स असतात ते संध्याकाळच्या वेळेवर लागले पाहिजे किंवा आमच्या इथली गटार बंदिस्त झाली पाहिजेत.
हो. हं, हं, हं. हं, हं.
या सगळ्यांच्या म्हणजे अपेक्षा असतात नगरपालिकेकडून आणि नगरपालिकेचं ते कर्तव्यच आहे की ते त्यांनी केलं पाहिजे.
हं. हो. हं. बरेच मुद्दे आहेत की रस्ते आहेत किंवा कचरा व्यवस्थापन आहे आपल्या इथं.
हा, असे बरेच मुद्दे आहेत. पण माझ्या दृष्टिकोनातून अजून काही असे मुद्दे आहेत की ते माझ्यासाठी प्रायोरिटीचे आहेत.
बरं. उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ आपल्या साताऱ्यामध्ये वाढत्या लोकसंख्येमुळे पार्किंगचा खूप इश्यू झालेला आहे.
अगदी बरोबर आहे. हां, मी तेच विचारणार होते.
हा, तो पहिला मुद्दा आहे आणि त्याच्यासाठी माझ्याकडे एक छोटंसं म्हणजे आपण म्हणू शकतो की हा त्याच्यावर उपाय होऊ शकतो.
<laughs> हो. हं.
तर पार्किंगसाठी आपण काय केलं पाहिजे की नगरपालिकेच्या ज्या पडीक जागा असतात, म्हणजे ज्या ठिकाणी काहीच नाही आणि त्या नगरपालिकेच्या मालकीच्या आहेत, तर अशा जागांवरती आपण नगरपालिकेच्या माध्यमातून निधी प्राप्त करू शकतो आणि त्या निधींमधून आपण वाहनतळ उभारू शकतो की ज्या ठिकाणी आपण पार्किंगसाठी गाड्या वगैरे सगळ्या तिथे लागतील आणि ज्या पार्किंगला म्हणजे रस्त्याच्या दोन्ही बाजूला गाड्या लागतात, ज्याच्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांना देखील त्रास होतो आणि ट्रॅफिक होतं.
हं, हं, हं. बरोबर. हां, हां. अच्छा. हं, हं, हं. हो. हो, हो, हो. हं. हो. हो.
मग त्या गाड्या जर वाहनतळात लागल्या तर रस्त्यांवरील जाणाऱ्या येणाऱ्या गाड्यांचे देखील अडचणी सुटतील आणि पार्किंग देखील मिळेल.
नक्कीच, नक्कीच.
ही प्रायोरिटीची मधली पहिली गोष्ट.
हो.
दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या साताऱ्यामध्ये प्रत्येक चौका चौकात CCTV कॅमेरे बसवले गेले पाहिजेत. का?
हं, हं, हं.
तर आपण गेले 4-5 वर्ष झाले बघतोय, साताऱ्यामध्ये वाढत्या लोकसंख्येबरोबरच वाढती गुन्हेगारी देखील होत चालली आहे.
हं. ॲक्चुअली <laughs> खरं आहे.
मग त्याच्यामध्ये शाळा सुटल्यानंतर मुली घरी जातात, पुन्हा अनेक महिला, अशा हजारोने महिला आहेत ज्या कामानिमित्त घराबाहेर पडतात.
हं, हं, हं. बरोबर आहे.
मग अशा महिलांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून प्रत्येक चौका चौकामध्ये CCTV लावले गेले पाहिजेत आणि त्या CCTVचा ऍक्सेस कलेक्टर ऑफिसला गेला पाहिजे की एखाद्या म्हणजे आता सपोज एखादी मुलगी चालली आहे रस्त्यावरून आणि 4-5 मुलं उभीच असतात, तिची छेड काढणार, तिला चिडवणार, तर जर सपोज त्या ठिकाणी CCTV असेल तर त्या मुलांना देखील प्रश्न पडेल ना, नको आपल्यावर लक्ष आहे.
हं. हं, हं, हं. हं, हं. हं. बरोबर. हं. हो. कोणाचं लक्ष आहे.
मग या गोष्टीमुळे त्या गोष्टी कुठेतरी थांबतील किंवा कमी तरी होतील.
हं, हं. हं. जरब बसेल त्याच्यावर.
हा, ही दुसरी गोष्ट. आणि तिसरी म्हणजे सगळ्यात महत्वाची आहे महिलांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून पण, की आपल्या साताऱ्यामध्ये फक्त एकच राजवाड्यावरती स्वच्छतागृह होतं आणि आत्ता गेल्या वर्षात नाक्यावरती झालंय.
हं, हं. हं. हो, हो, हो. हो.
पण साताऱ्यामध्ये जेवढ्या महिला राहतात त्यांच्या संख्येनुसार हे दोनच स्वच्छतागृह पुरेसे नाहीयेत.
हं. नक्कीच.
मग नगरपालिकेच्या माध्यमातून अशा महिलांसाठी ज्या कामानिमित्त बाहेर पडतात किंवा
हं.
कोणी खरेदीसाठी जातं किंवा अनेक कारणं असतात बाहेर पडण्याची, मग त्यावेळेस जर त्यांना जायची गरज असेल शौचालयास म्हणा किंवा बाथरूमला वगैरे, मग त्या जाणार कुठे?
बरोबर. हं. हं, हं. वॉशरूमला. हं, हं, हं.
आणि जर त्यांनी ते थांबवलं तसंच तर त्यांना पोटाचे आजार चालू होतात, पोटदुखी होते.
हो. हो.
मग यासाठी मला महिलांसाठीचे स्वच्छतागृह उभारायचे, ज्या ज्या ठिकाणी महिलांची गर्दी असते किंवा जास्त प्रमाण असतं अशा ठिकाणी मला स्वच्छतागृह उभारायचे.
हं. हं, हं, हं. हं, हं.
मग माझ्या दृष्टिकोनातून मला या तीन गोष्टी प्रायोरिटीवर करायच्या आहेत.
छान. आणि आपण आता म्हणलो, की वाहनांच्या बाबतीत बोललो, की रस्ते आणि वाहनांची प्रचंड संख्या. पण आपल्या इथं सिग्नल्सचा जो काही आता सध्या बंद आहे, त्यावरती काही हे होईल का?
बरोबर.
अगदी बरोबर आहे तुमचं. आपल्या सिग्नल तर आहेत पण ते बंद आहेत.
आहेत पण हां, बंद आहेत.
मग ते चालू केले पाहिजेत. मग यासाठी देखील नगरपालिका किंवा प्रशासनाने त्यांच्याकडे आपण विनंती करून किंवा मागणी करून ते चालू करण्यासाठी प्रयत्न करू शकतो.
हां, म्हणजे कुठेतरी शिस्त लागेल ना वाहनं म्हणजे आडवी-तिडवी बरेचदा अपघात पण घडतात पोवई नाक्यासारख्या ठिकाणी वगैरे.
बरोबर आहे. हो, हो. बरोबर आहे.
तर तुम्ही आता एवढं सगळं सांगताय तर तुमचं नक्कीच प्रेरणास्थान कोणतरी असणारच की तुम्ही आता इथपर्यंत पोहोचलाय. काय सांगाल?
नक्कीच. आपल्या महाराष्ट्राला अनेक संत, अनेक युगपुरुष होऊन गेलेत.
हो.
आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यानंतर छत्रपती संभाजी महाराज आणि त्यांचेच ते 13वे वंशज देखील आपल्या सातारचेच आहेत, छत्रपती उदयनराजे भोसले.
शिवाजी महाराज. हं. हो. भोसले सर.
आईसाहेब आहेत राजमाता कल्पना राजे भोसले आणि राणीसाहेब दमयंती राजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही नेहमी कार्यरत असतो आणि माझे नक्कीच प्रेरणास्थान ते आहेत.
हं. हं. होय. <chuckles> मग साताऱ्याच्या प्रगतीच्या दृष्टीने आणखीन तुम्ही काय पावलं उचलणार आहात?
सातारामध्ये आमूलाग्र बदल घडवणं गरजेचं आहे.
हं, हं.
नवनवीन तंत्रज्ञान येतं, मग त्या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून सातारा कसा विकासाच्या दिशेने नेता येईल यासाठी मी कार्यरत राहीन.
हं. हं. हं, हं. मग आता नगराध्यक्ष पदासाठी बरेच उमेदवार आहेत. तर इतरांपेक्षा तुम्ही वेगळं काय आहे? तुमच्यात वेगळं काय आहे? हे तर जाणून घ्यायला नक्कीच आवडेल. काय सांगाल तुम्ही?
माझ्याबद्दल बोलायचं झालं तर मी एक सर्वसामान्य कुटुंबातून आहे.
हां.
अशा कुटुंबातून माझ्या माहेरी माझे पप्पा ST चालक होते, आई हाऊसवाईफ आणि लग्नानंतर देखील माझे मिस्टर प्रीतम कळसकर हे देखील खूप कष्ट करून आज या स्टेजपर्यंत आलेले आहेत.
हां. हो. हं.
त्यांनी अगदी इस्त्रीचा व्यवसाय करत होते ते आणि तिथून सुरुवात त्यांनी केली आणि महाराज साहेबांच्या आशीर्वादामुळे आज आम्ही या स्टेजपर्यंत पोहोचलोय.
हां. <chuckles> हां.
तर मला सांगायचं एवढंच आहे की एक गरिबीची जाण असलेलं कुटुंबातून मी आलेली आहे की भूक काय असते किंवा लोकांच्या समस्या काय असतात आणि अगदी तळागाळातल्या लोकांपर्यंत मी पोहोचलेली आहे.
हं. हं, हं. हं, हं.
मग मला असं वाटतं की माझं हे साधेपण आणि सर्वात महत्वाचं म्हणजे कुठलाही राजकीय पार्श्वभूमी घेऊन मी आलेली नाहीये. एक सामान्य कुटुंबातून आहे, राजकीय पार्श्वभूमी नाही आणि तिसरी गोष्ट म्हणजे कोणतंही पद नाहीये मला.
हं, हं, हं. हं, हं. मग तुमची सर्वात मोठी ताकद कुठली नेमकी?
आणि ताकद म्हणजे मी आजपर्यंत जे काम केलंय लोकांचं, म्हणजे गोरगरीब लोकांपासून ते अगदी सगळ्या लोकांसाठी, लहान मुलगा असू दे नाहीतर वयोवृद्ध माणसं असू दे, सगळ्यांसाठी आणि स्पेशली महिलांसाठी मी आजपर्यंत जे कार्य केलेलं आहे, मग अशा कार्याची दखल घेऊन सर्व लोक माझ्यावर प्रेम करतात, त्यांच्या मनामध्ये माझ्यासाठी थोडीफार जागा मी निर्माण केली आहे.
हं. हं. हां. हं, हं. हं. नक्कीच.
आणि ही जनता सर्वात महत्वाचं म्हणजे ही जनताच माझी ताकद आहे.
<laughs> क्या बात है. राजकारणापूर्वी किंवा म्हणजे सार्वजनिक जीवनात तुम्ही प्रवेश करण्यापूर्वी तुमच्या कुठल्या अनुभवामुळे तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी सर्वात योग्य आहात असं वाटतं?
याचं उत्तर मी असं देऊ इच्छिते की नगराध्यक्ष पदासाठी मी योग्य आहे की नाही हे संपूर्णतः आमचे नेते खासदार श्रीमंत उदयनराजे भोसले ठरवतील आणि त्याचबरोबर आपली सातारची जनता ठरवेल की मी योग्य आहे की नाही.
शहरातील पर्यावरण आणि हरित पट्टे जे आहेत की ते जतन करण्यासाठी आणि वाढवण्यासाठी काही योजना आखलेल्या आहेत का तुम्ही?
हो, नक्कीच. आपल्या सातारा शहराचा विकास करायचा झाला तर विकासाच्या कामातून म्हणजे विकास करताना आपल्या कामामध्ये एखाद दुसरं झाड देखील आपल्याकडून तुटलं जातं.
हो हो.
मग याचा समतोल राखण्यासाठी आपण असं करू शकतो. आता मी बरेच इव्हेंट घेतलेत आतापर्यंत आणि इथून पुढे भविष्यात सर्वांसाठी घेईनच. मग अशा इव्हेंटमध्ये मी एखादं सन्मान चिन्ह किंवा बुके देण्याच्या ऐवजी मी प्रत्येकी एक झाड देते आणि याच्यामुळे काय होतं की ते झाड कुठे ना कुठेतरी लागलं जातं.
नक्की नक्की.
आणि ते झाड लागलं जाणं, त्याचं संगोपन केलं जाणं, याच्यामुळे आपण पर्यावरणाचा समतोल देखील राखू शकतो.
हो. <laughs>
आणि दुसरी गोष्ट म्हणजे नगरपालिकेच्या माध्यमातून जर मला संधी मिळाली <laughs> तर मी नगरपालिकेच्या माध्यमातून प्रत्येक घरोघरी एक तरी झाड देईल की जेणेकरून त्या झाडाची एक 3 ते 4 वर्ष फक्त संगोपन करायचं की आपल्या कुटुंबाचा एक मूलभूत घटक म्हणून त्या झाडाला सांभाळलं तर असं प्रत्येकी एक झाड. मग असं सातारा शहरामध्ये किती घरं आहेत, मग एवढी झाडं जर नगरपालिकेच्या माध्यमातून लागली गेली तर नक्कीच मला असं वाटतंय की पर्यावरणाचा समतोल राखण्याचा माझा प्रयत्न साध्य होईल.
छान छान. हे जे प्रशासन आहे आणि आर्थिक धोरण ह्याच्याबद्दल काय तुम्ही प्रकाश टाकाल याच्यावरती?
आपला सातारा हा शिवरायांचा वारसा असलेला शहर आहे आणि सातारा शहरामध्ये अशी बरीच पर्यटन स्थळं आहेत की ज्या ठिकाणी आपण अजून ती पर्यटन स्थळं विकसित करू शकतो.
हो. हो.
आणि नशिबाने आपले पर्यावरण मंत्री देखील आपल्या सातारचेच आहेत, आपले शंभूराज देसाई साहेब.
साताऱ्याचे आहेत. हां.
तर यांच्याकडे जाऊन आपण त्यांच्याशी चर्चा करून आपल्या साताऱ्याचं जे पर्यावरण म्हणा किंवा जे पर्यटन स्थळं आहेत त्या स्थळांच्या विकासाच्या बाबतीत बोलणी करून निधी उपलब्ध करून जर केलं तर आणि ते विकसित होतील आणि ते विकसित झाले की तिथल्या स्थानिक लोकांना देखील रोजगार मिळेल आणि त्याचबरोबर आपल्या नगरपालिकेच्या उत्पन्नात देखील वाढ होईल.
हं, हं. हं. नक्कीच. हो, हो. वाढ होणार. <chuckles> चांगलं, चांगलं. म्हणजे चांगल्या संकल्पना तुम्ही म्हणजे तुमच्या आराखड्यामध्येच आहे, त्यामुळे त्या नक्कीच उतरतील.
हो.
<chuckles> आणि नगराध्यक्ष म्हणून प्रशासनात पारदर्शकता आणि जबाबदारी तुम्ही कशी आणाल, त्याचं काही तुम्ही प्लॅनिंग केलं असेल तर आम्हाला ऐकायला आवडेल नक्कीच.
Thank you. हां, जर मला संधी मिळाली तर मी आपले जे नगरपालिकेचे कामकाज असतं किंवा टिपण्या असतात, त्या सर्व कामकाज ऑनलाईन पद्धतीने केलं जाईल. म्हणजे आता सपोज मी ऑनलाईन केलं तर ते तुमच्याकडे पण राहणार आणि माझ्याकडे पण राहणार. मग थोडक्यात त्या कामामध्ये ट्रान्सपरन्सी येते.
हो हो
त्यामुळे मग असं वाईट वाटणं किंवा आणि वेगळा गैरसमज होणं हे राहणारच नाही.
राहणार नाही, बरोबर.
त्यामुळे ऑनलाईन पद्धतीने कामकाज केलं की नक्कीच ट्रान्सपरन्सी राहील.
<chuckles> शहरांमध्ये आता उद्योग आणि रोजगार संधी वाढवायचं जर असेल तर त्यासाठी तुमचे काय आर्थिक धोरणं असतील किंवा त्यासाठी काय उपाययोजना असतील, तर ते पण आपल्या युथसाठी पण खूप महत्वाचं आहे हे सगळं.
हो, नक्कीच.
त्यासाठी काय कराल मग?
आपला सातारा हा सध्या विकासाच्या दृष्टिकोनातून काम करतोय आणि आपल्या सातारचे खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आणि आपले सातारचे नामदार माननीय शिवेंद्रसिंहराजे भोसले हे दोघे देखील सातारच्या विकासासाठी प्रयत्नशील असतात आणि त्यांच्याच प्रयत्नातून आपल्या सातारा सिटीमध्ये MIDC आणि IT hub कंपन्या यायला, म्हणजे ते त्यांनी धोरण हाती घेतलं होतं, ते आता अंतिम टप्प्यात आहे.
हो. हो. हो.
म्हणजे त्याला जागा देखील प्राप्त करून दिलेली आहे. मग मला असं वाटतंय की नक्कीच आत्ता जी मुलं शाळेत आहेत ना, ती नक्कीच आपल्या सातारामध्येच नोकरी करतील.
<chuckles> हे महत्वाचं आहे. <chuckles>
आणि मेन म्हणजे जी आता मुलं बाहेर जाऊन नोकऱ्या करतात, आपल्या आई वडिलांना सोडून नोकऱ्या करतात, सणवार त्यांना सातारामध्ये साजरे करता येत नाहीत.
हां.
पण या दोन्ही राजेंच्या प्रयत्नांमुळे नक्कीच भविष्यात प्रत्येक मुलंही आपापल्या घरीच राहतील आणि आपल्या आई वडिलांसोबत सण साजरे करतील.
<chuckles> क्या बात है. शहरातील ज्या महिला आहेत किंवा ज्येष्ठ नागरिक आहेत आणि दिव्यांगांसाठी विशेष काही सोयी सुविधा किंवा असं काही योजना काय असतील?
नगरपालिकेतून महिला आणि बालविकासांसाठी 5% निधी असतो आणि दिव्यांगांसाठी सुद्धा 5% निधी आहे.
हां. हं.
तर हा निधी त्यांच्यासाठी कसा योग्य प्रकारे वापरला जाईल आणि त्यांच्यापर्यंत पोहोचला जाईल यासाठी मी नक्कीच कार्य करेन.
हं. हं. हं, हं.
म्हणजे ज्यांना माहिती नाहीयेत या सगळ्या सुखसुविधा उपलब्ध आहेत नगरपालिकेच्या माध्यमातून, त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवेन.
हां. हं. हं, हं.
आणि ज्येष्ठ नागरिकांचं म्हटलं तर ते आपले आधारस्तंभ आहेत.
हो.
तर त्यांच्यासाठी देखील काही करता येईल का, कोणती योजना अंमलात येईल का, यासाठी देखील मी प्रयत्न करेन.
हं. हं, हं. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शहरातील ज्या झोपडपट्ट्या आहेत किंवा कमी उत्पन्न असलेले जे क्षेत्र आहे, त्यांच्या विकासासाठी किंवा त्यांच्या प्रगतीसाठी काय आपण करू शकतो?
सातारामध्ये झोपडपट्ट्या आहेत, पण आपले सर्वांचे लाडके मोदी साहेब यांनी एक धोरण हाती घेतलं होतं की प्रत्येकाचं किमान एक घर तरी असावं.
हं. हं. हं, हं.
मग याच धोरणासाठी त्यांनी एक योजना आणली, घरकुल योजना.
हो.
मग ती योजना अशा लोकांपर्यंत पोहोचवायची की जे आता झोपडपट्टीमध्ये राहत आहेत किंवा स्लम एरियामध्ये राहत आहेत.
हो.
मग त्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवायच्या की किमान घरात एक घर तरी त्यांचं होईल. मग अशा ज्या सरकारी योजना आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवणं आणि स्लम एरियामधील जे लहान मुलं असतात त्यांच्यासाठी प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण कसं उच्च देता येईल ते देखील आपण प्रयत्न करू शकतो.
अच्छा. हां. नक्कीच, नक्कीच. त्याचबरोबर शहरातील शांतता आणि सुव्यवस्था हे सगळं राखण्यासाठी पोलीस आणि स्थानिक प्रशासन यांच्यासोबत तुम्ही कसं काम कराल?
आपल्या साताऱ्यामध्ये अशा भरपूर कमिट्या आहेत ज्या कार्यरत आहेत.
हां.
म्हणजे ते राजकीय क्षेत्रातली मंडळी असू देत किंवा सामाजिक क्षेत्रातली मंडळी असू दे, सांस्कृतिक क्षेत्रातली मंडळी असू दे, अशा बऱ्याच मंडळी आहेत ज्या सातारच्या विकासासाठी काम करतात.
हां.
मग अशा मंडळींना एकत्र आणून मी प्रत्येकाचे मत विचारात घेऊन त्यांना एकत्र आणून मग आपल्या सातारच्या विकासाच्या दृष्टिकोनातून सर्वांची मते जाणून घेऊन आपण काम करू शकतो.
हां.
मग त्याच कमिटीद्वारे आपण शांतता आणि सुव्यवस्था देखील त्या कमिटीच्या अंतर्गत आपण सातारामध्ये राबवू शकतो आणि पोलीस प्रशासनाला देखील त्याच्यामध्ये आपण इन्व्हॉल्व्ह करू शकतो की अशा म्हणजे फक्त मोठ्या मोठ्या सणांनाच नाही तर इतर दिवशी देखील सातारा शहरामध्ये शांतता आणि सुव्यवस्था राहावी.
नक्कीच. हं, हं. हं, हं, हं. हं, हं. आणखी महत्वाचं, आणखी नागरिकांना निर्णय प्रक्रियेत सहभागी करून घेण्यासाठी तुमच्या काही योजना आहेत? म्हणजे काय कराल त्यासाठी?
आता एखादा एरिया असला की त्या एरियामधले लोकच ठरवतात ना की नगरसेवक कोण पाहिजे, आणि त्या लोकांची मतं एका व्यक्तीला पडतात, म्हणजेच इनडायरेक्टली लोक नगरपालिकेत इन्व्हॉल्व्ह होतातच, फक्त एका माणसाच्या माध्यमातून.
हं. बरोबर आहे. हं. बरोबर. हो.
मग असं आपण म्हणू शकत नाही ना की लोकांची मतं जाणून घेतली जात नाही.
हां, हां.
लोकांची मतं जाणून घेऊनच आपण एक नगरसेवक निवडून आणतो ना, त्यामुळे ते इनडायरेक्टली नगरपालिकेच्या धोरणांमध्ये सामील असतातच.
बरोबर आहे. <chuckles> <chuckles> अजून अजून म्हणजे ह्या व्यतिरिक्त अजून जर काही संकल्पना डोक्यात असतील किंवा आपल्या चर्चेत तो मुद्दा आला नसेल तर त्या काही सांगायचं असेल तर बोलता?
साताऱ्यामध्ये सगळ्यात जास्त महत्त्वाचा प्रश्न म्हणजे कचऱ्याचा निर्माण झालाय.
हं, हं, हं.
वाढत्या लोकसंख्येमुळे कचरा देखील तितक्याच प्रमाणात वाढतोय.
कचरा. हं.
तर मला असं वाटतंय की कचऱ्याचे आता मला बरेच प्रकार आहेत. ओला कचरा असतो, सुका कचरा असतो, हॉस्पिटलचा कचरा वेगळा असतो आणि इंडस्ट्रियल एरियाज मधला कचरा वेगळा असतो.
हो. बरोबर.
तर ज्या वेळेस नगरपालिकेची गाडी जाते कचरा गोळा करायला, मग त्यावेळेस एका वेळेस एकच गाडी, म्हणजे ओला कचरा नेणारी गाडी, सुका कचरा नेणारी गाडी, हॉस्पिटलचा कचरा, प्लास्टिक वेगळं आणि इंडस्ट्रियल कचरा, असं जर सेपरेट सेपरेट नगरपालिकेच्या गाड्या गेल्या तर त्या कचऱ्याची विल्हेवाट लावताना देखील आपल्याला सोपं जाईल.
हं, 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 हं. बरं. हां. हं. अच्छा. हां.
आणि एक नवीन तंत्रज्ञान देखील आलंय की जो आपला प्लास्टिकचा कचरा असतो तर तो प्लास्टिकचं रिसायकलिंग करून आपण खड्डे मुजवण्यासाठी उपयोग करू शकतो.
हं, हं, हं. हं, हं, अच्छा.
मग अशा काही योजना म्हणजे असे काही तंत्रज्ञान विकसित झालेले आहेत की आपण कचऱ्यातून कचऱ्याचं रिसायकलिंग करून देखील ते करू शकतो.
रिसायकलिंग.
मग ही अशी योजना एक माझ्या डोक्यात आहे की बाबा कचरा सेपरेट सेपरेट डिवाइड करून त्याचं रिसायकलिंग करून पुनर्वापर करता यावा.
नक्कीच, नक्कीच. छान आहे, म्हणजे वेस्टेज पण आणि हे पण त्याचा उपयोग पण होईल.
हा, नक्की.
<laughs> आणखी एक महत्वाचं की नगरपालिकेच्या ज्या शाळा आहेत तर त्यांच्या आणखीन प्रगतीसाठी किंवा आणखीन विद्यार्थी जास्तीत जास्त त्या शाळेमध्ये त्यांनी प्रवेश घ्यावा यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार आहात?
बरोबर. आपल्या तसं तुमचं असू देत, माझं असू देत किंवा सगळ्यांचं असू देत, आपलं इच्छा काय असते की आपला मुलगा एका उच्च शिक्षण भेटेल अशा शाळेत जावा. तर म्हणजे नॉर्मली आई वडिलांची इच्छा तीच असते.
सगळ्यांचेच. हो, हो.
मग जर नगरपालिकेचं शिक्षण त्या दर्जेचं, त्या लेवलचं जर आपण दिलं, म्हणजे आता शिक्षक तर त्यांचं चांगल्याच पद्धतीने शिकवणार, पण कसं असतं मुलांना डिजिटल टेक्नॉलॉजी जास्त आवडते.
आहेत, असतात. हां. थोडंफार. हां.
मग आता प्रायव्हेट स्कूलमध्ये डिजिटल बोर्ड येतात, मग त्या प्रकारचे बोर्ड आपण नगरपालिकेच्या स्कूलमध्ये लावू शकतो नगरपालिकेच्या माध्यमातून.
हो. अच्छा.
आणि दुसरी गोष्ट, आता आपण नगरपालिकेच्या शाळे म्हणजे आता मी सातारमधल्या बऱ्याच नगरपालिकेच्या शाळेमध्ये भेट दिलेली आहे, तर काही ठिकाणी मुलांना पावसाचे सुद्धा थेंब वह्यांवरती पडत होते.
हां, हां. हं. अच्छा.
मग अशा शाळांसाठी आपण निधी प्राप्त करून नगरपालिकेतून त्या शाळा चांगल्या प्रकारच्या, जेणेकरून मुलांना कुठल्या गोष्टीचा त्रास होणार नाही शिक्षण घेताना, अशा प्रकारच्या बनवू शकतो.
हां, हां. हं.
डिजिटल टेक्नॉलॉजी नगरपालिकेच्या शाळांमध्ये देऊ शकतो. आणि मला असं वाटतं या प्रकारचं शिक्षण मिळालं तर नक्कीच तुमच्या आमच्यासारखे पालक आपल्या विद्यार्थ्यांना नगरपालिकेच्या शाळेत देखील पाठवायला विचार करणार.
हं, हं, हं. हं. <laughs> अगदी, अगदी. खरंच आहे, खरंच आहे. आणखीन काय सांगाल? म्हणजे शाळा तर म्हणजे आपल्याकडे बऱ्याच की असं म्हणतात की आता आपण जर बोललो की झोपडपट्टीतली मुलं आहेत किंवा ज्यांचे उत्पन्न अगदीच कमी आहे आणि त्यांना शाळांमध्ये ऍडमिशन साठी जर काही त्रास वाटत असेल, होत असेल, तर त्यांना मदत म्हणून काय तुमची संकल्पना असेल किंवा काय मदत काय करणार आपण?
कमी. आता नगरपालिकेच्या शाळांमध्ये तर मोफतच शिक्षण असतं.
हो.
म्हणजे गरीब लोक आहेत किंवा ज्यांचे फी भरायची परिस्थिती नाही, असेच लोक फक्त नगरपालिकेच्या शाळेत जातात.
हं.
पण फक्त याच लोकांनी न जाता चांगल्या घरच्या देखील मुलांनी त्या शाळेत गेलं पाहिजे, का तर तिथला अँबियन्स तेवढा चांगला मिळाला पाहिजे मुलांना.
हं, हं, हं. हं. हो.
मग त्यासाठी नगरपालिकेच्या माध्यमातून आपण तिथं नगरपालिकेच्या शाळाचा विकास करणं गरजेचं आहे.
नक्कीच, नक्कीच. <laughs> आणखी एक, आता इथं खूप सारे आपण गप्पा मारल्या, चर्चा केली. एक मुद्दा माझ्या लक्षात आला की जे सांडपाणी असतं किंवा ओपन गटार असतात किंवा दुर्गंधी वगैरे येत असते जाता येता, तर हे अव्हॉइड करण्यासाठी किंवा याचा त्रास होऊ नये सामान्य जनतेला, तर यासाठी आराखडे आहेत तुमच्याकडे?
तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे. असे बरेच ठिकाणं आहेत की ज्या ठिकाणाहून आपल्याला जाताना अगदी असं नाक पकडावं लागतं.
<laughs>
मग अशा वेळेस मला असं वाटतं की जे मोठे मोठे आपले ओढे आहेत, मग त्या ओढ्यांना बंदिस्त करणं गरजेचं आहे.
हां. हं.
मोठ्या पाईपलाईन टाकून वरून पूर्ण बंदिस्त केले तर दुर्गंधी पण बाहेर येणार नाही आणि जी ओढ्यांच्या वरची जी जागा शिल्लक राहते बंदिस्त केल्यामुळे, त्या ठिकाणी आपण छोटे छोटे उद्यान उभं करू शकतो किंवा वयोवृद्ध लोकांसाठी नाना नानी पार्क करू शकतो, वॉकिंग ट्रॅक करू शकतो.
हं, हं, हं. हां. हं. हं. पार्कसुद्धा. हं, हं.
म्हणजे ती जागा देखील आपण आपल्या उपयोगात आणू शकतो आणि शिवाय दुर्गंधीचा जो प्रश्न आहे तोही सुटेल.
हं, हं. वापरू शकतो. हो, हो. नक्कीच. मी असं ऐकलं की नगरपालिका प्रशासनाकडे आहे. तर त्या दृष्टीनं उत्पन्न वाढवण्यासाठी, नगरपालिकेचं उत्पन्न वाढवण्यासाठी तुमच्या आणखीन काय संकल्पना आहेत?
हो, नक्कीच. इतके वर्ष इलेक्शन्स पण लांबवले गेले आणि नगरपालिकेचं उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आपल्या नगरपालिकेच्या मालकीच्या ज्या रिकाम्या जागा असतात किंवा दुकानगाळे असतात, तर यांचे फेरलिलाव काढून योग्य व्यवहार किंवा व्यवसाय करणाऱ्या लोकांच्या हातात देऊन त्या व्यावसायिकांचं देखील उत्पन्न वाढेल आणि शिवाय नगरपालिकेतील देखील उत्पन्नात वाढ होईल आणि स्थानिक लोकांना रोजगार पण मिळेल.
हां, हां. बरं. हां, हां. हां. अच्छा. हं, हं. हं. नक्कीच. हो. <chuckles>
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपले जे साताऱ्याला थोडक्यात निसर्गाने देण दिली आहे की सातारा आपला खूप प्रत्येक म्हणजे सुंदर आहे, स्वच्छ आहे आणि त्याला आणि स्वच्छ आणि आणि सुंदर बनवण्यासाठी म्हणजे थोडक्यात पर्यटक जास्त सातारमध्ये येतील.
नक्कीच. हं, हं. आकर्षित करण्यासाठी पर्यटकांना.
मग अशा प्रकारच्या विकास कामासाठी माझे प्रयत्न राहतील की जेणेकरून सातारा पर्यटनाच्या बाबतीत अग्रेसर राहील आणि पर्यटक भरपूर येतील आणि त्या आलेल्या पर्यटकांमुळे देखील साताऱ्याच्या नगरपालिकेच्या उत्पन्नामध्ये वाढ होईल.
हं. हं. नक्कीच. फार छान संकल्पना आहेत सगळ्याच. <chuckles> आता जाता-जाता एक माझ्या डोक्यात आत्ता आलं, की तुमची अशी कोणती तीव्र इच्छा आहे, की हे साताऱ्यात व्हायलाच पाहिजे, असं काही डोक्यात आहे का? किंवा तीव्र इच्छा जी असते आपली, ती काय आहे का?
हो, नक्कीच. आपला सातारा हा शिवरायांचा वारसा लाभलेली भूमी आहे.
हो.
शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे आणि शिवाय शिवरायांचे 13वे वंशज देखील आपल्या इथे राहतात.
पावन झालेली भूमी. हां. हो.
मग माझी अशी इच्छा आहे की आपल्या साताऱ्यामध्ये अजिंक्यतारा किल्ला आहे, मग या किल्ल्यावरती सर्वात मोठं स्मारक शिवाजी महाराजांचं झालं पाहिजे.
हो. वाह! <chuckles> खूप छान, खूप छान.
आता आपण लोकवृत्तच्या स्टुडिओमध्ये बसलोय, तर ह्या लोकवृत्तच्या स्टुडिओबद्दल किंवा लोकवृत्तबद्दल तुमचं मत काय आहे?
गेले 25 वर्ष झाले lokvrutta चॅनल आपल्या साताऱ्यासाठी कार्यरत आहे आणि मला माहिती आहे आणि संपूर्ण सातारकरांनाही माहिती आहे की विषय कोणताही असू दे आणि व्यक्ती कोणीही असू दे, धडाडीने प्रश्न विचारणं आणि धडाडीने उत्तर सांगणं हे फक्त लोकवृत्तच करू शकतं.
<laughs> धन्यवाद. शिवानीताई, तुम्ही आज लोकवृत्तच्या स्टुडिओमध्ये वेळात वेळ काढून आलात आणि बऱ्याचशा मुद्द्यांवरती प्रकाश झोत टाकलात, त्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे.
Thank you. मी देखील संपूर्ण lokvrutta परिवाराचे आभार मानते की त्यांनी मला इथे यायची संधी दिली आणि त्याचबरोबर मी संपूर्ण सातारकरांच्या आशीर्वादाच्या आशेने बोलते की आतापर्यंत सातारकरांनी माझं सामाजिक कार्य बघितलंय आणि इथून पुढे राजकीय कार्यातही देखील सातारकर मला आशीर्वाद आणि असंच प्रेम करतील याची आशा व्यक्त करते.
शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.